हे पहा, ज्वारीच्या पिठापासून बनलेला पदार्थ आहे आणि खूप हेल्दी आहे. मुलंही खात नसतील भाकरी तर हे प हा पदार्थ तुम्ही स्नॅक्स बनवून चारू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. पण हे गरम गरम हे पहा, तूप टाकून मी केलेलं आहे आणि गरम गरम आहे. खूप छान बनतो हा पदार्थ, मुलं खूप आवडीने खातील. मुलं काय सगळ्यांसाठीच खूप छान आहे आणि हेल्दी आहे. तर रेसिपी पूर्ण पहा, स्किप न करता. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हाईपचं बटनही दाबा. तर चला आपण आता रेसिपी पाहूया, काय काय साहित्य लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर चला साहित्य काय काय लागतंय ते पाहूया. एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, वाटीचंच माप घ्या. एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे बेसन, दोन चमचे गव्हाचं पीठ आहे. याच्याऐवजी तुम्ही फक्त बेसनही घेऊ शकता चार चमचे किंवा गव्हाचं पीठ चार चमचे घेऊ शकता. आणि एक किसलेलं गाजर घेतलेलं आहे, एक बारीक चिरलेला कांदा आहे, आलं एक इंच किसून घेतलेलं आहे, पाव चमचा जिरे आहेत, पाव चमचा ओवा आहे, तीन चमचे चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. गरम पाण्यात भिजत घाला, वीस ते पंचवीस मिनिटात भिजते चांगली. हे पहा, भिजवून घेतलेले आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लिंबाचा रस, एक लिंबाचा रस घ्या, ह्याच्यात रस जास्त आहे त्यामुळे मी अर्धा घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर एक चमचा घेऊ शकता किंवा दही अर्धी वाटी घालू शकता. स्वादानुसार नमक आहे, कोथिंबीर भरपूर घ्या, बारीक चिरून घेतलेले आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि तिखट एक चमचा घेतलेला आहे. तुम्हाला तिखट जसं आवडेल तसं लाल मिर्च पावडर घ्या. चला तर आता मिक्स करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा एक भांडं घ्यायचं, तुम्ही बाउली घेऊ शकता. सर्वात पहिल्यांदा ज्वारीचे पीठ एक वाटी, बेसन दोन चमचे. बेसन आणि गव्हाचं पीठ घ्यायचं म्हणजे बाइंडिंग चांगले येतं आपल्या पिठाला, कारण का तर ज्वारीचे भाकरीचं पीठ कसं असतंय त्याला बाइंडिंग येत नाही व्यवस्थित, त्यामुळे घ्यायचं आहे. कांदा बारीक चिरलेला, गाजर किसून घ्यायचे, गाजर, चण्याची डाळ भिजवून घ्यायची. हे ओवा, जिरे आणि आलं आहे किसून घेतलेलं, हिरवी मिरची, हळद आणि लाल तिखट, भरपूर कोथिंबीर घ्या, खूप छान लागते कोथिंबीरीने. आणि लिंबाचा रस घेणार आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही आमचूर पावडर असली तरी टाका, दही टाकू शकता. स्वादानुसार नमक घालायचे आहे आणि याला गरम पाण्यानेच मळायचे आहे. गरम पाण्याने बाइंडिंग चांगले येते, थंड पाण्याने मळू नका. आणि आपण भाकरीच्या पिठाला कसं मळतो तसं पीठ मळून तयार करायचे आहे याला. सुरुवातीला चमच्यानेच घ्या मिक्स करून, गरम पाणी आहे त्यामुळे.
पातळी करायची नाही आणि सुरुवातीला चमच्याने घेतल्यानंतर हातानेच करून घ्या, म्हणजे आपलं भाकरीचं पीठ कसं मळतो तसेच मळायचे आहे, पातळी करायची नाही. हे पहा, असं मळून घ्यायचे आहे आणि याला आता थोडंसं तेल लावायचे आहे वरून. ते झालेलं आहे. याला काही ठेवायचं नाही, काय नाही, लगेच बनवायचं. हाताला थोडंसं तेल लावायचे आणि एक गोळा घ्यायचा. हे पहा, हातात मावेल इतकं मी घेतलेलं आहे आणि याला असा मी शेप दिलेला आहे. हे पहा, मी मेंदू वड्याचा आकार दिलेला आहे आणि याला आता चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. याच्यात बनवून ठेवत जायचे आहे. दुसरंही मी बनवून घेते. हाताला थोडं थोडं तेल लावून बनवायचे. हे पहा, हे असे सर्व असे बनवून घेते. हे पहा, मी बनवून घेतलेले आहेत सर्व. आता आता आपण एक कढई चढवलेली आहे मी तिकडे तोपर्यंत बनवत होते तोपर्यंत. तुम्ही कुठले भांडं चढवू शकता. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर त्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर मी इथं आता पाणी तापत ठेवलेलं होतं, उकळायला लागलेलं आहे. आता हे ठेवूया. तुम्ही चाळण बसत नसेल तर स्टँड ठेवून चाळण ठेवू शकता. झाकायचे आहे वरून याला. सात ते आठ मिनटं लागणार आहेत. लो टू मीडियम गॅस ठेवा, एकदम फास्टही ठेवायचं नाही आणि स्लोही ठेवायचं नाही. चला तर आता सात ते आठ मिनिट झालेले आहेत. हे पहा, टूथपिक एकदम क्लिअर निघते, झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि याला काढून घ्यायचे आहे. थोडं थंड होऊन द्यायचे एकदम. हे पहा, जास्त थंड नाही करायचे. मी जास्त थंड नाहीत केलेत, अजूनही पोळतात, निघतात व्यवस्थित. हे पहा, चला तर असे सर्व काढून घेऊया. हे पहा, सर्व काढून घेतलेले आहेत मी आणि याला तुम्ही तुपासोबत खाऊ शकता. गरम गरम याच्यावरती तूप सोडायचे आणि खायचे, खूप छान लागतात. हे पहा, खूप छान बनतात आणि खायला खूप भारी लागतात. हे ज्वारीच्या पिठापासून बनलेला पदार्थ आहे, खायलाही खूप छान आहे आणि पोटालाही आपल्या छान असतो. स्नॅक्स तयार झालेला आहे एक प्रकारचा, मुले खूप आवडीने खातील. तर माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला, धन्यवाद.